नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून डिग्रस, पोहनेर, तेलसमुख, बोरखेड या गावातून सर्रासपणे गेल्या 2 महिन्यापासून अवैधरित्या वाळू उपसा चालू असल्याची तक्रार भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य उत्तम माने यांनी उपविभागीय अधिकारी परळी यांच्याकडे केले आहे. सदर अवैध वाळू उपशामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून संबंधित जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी परळी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उत्तम माने यांनी 15 एप्रिलपासून आमरण उपोषण सुरू केले आहे.
परळी तालुक्यामधील गोदावरी पात्रामधील अवैध जो वाळू उपसा सर्रासपणे गेल्या अडीच महिन्यापासून चालू आहे, याला विरोध म्हणून गंगा पात्रामध्ये किंवा पोहनेर ग्रामपंचायतच्या समोर स्थानिक लोकांनी आमरण उपोषण केलं आणि अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात काही गोष्टी लेखी दिलेल्या आहेत. परंतु आज रोजी आम्ही या ठिकाणी अगोदर निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी जे वाळू माफिया आहेत त्यांनी जे शासनाचा महसूल बुडवलेला आहे, वाळू चोरी केलेली आहे, या वाळू चोरीची त्या गंगेपात्रामध्ये जाऊन अधिकाऱ्यांनी म्हणजे उपजिल्हाधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन त्याची स्पॉट इन्स्पेक्शन करावं, त्याची कॉस्ट काय होती हे क्लिअर करावं आणि वाळू माफियाकडून ती त्यांनी वसुली करावी आणि त्याला ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यानं वाळू माफियाची पाठराखण केली यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्या पगारातून त्यांच्याकडून सुद्धा रिकव्हरी करावी. हा शासनाचा महसूल बुडालेला आहे, त्यामुळं त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि तो महसूल बुडालेला त्यांच्याकडून वसूल करावा, यासाठी आम्ही आज
RHTC news network, Parli.